मुळामध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवारच सक्षम नाही आहे. त्यांचा कधी राजकीय संबंध होता राजकारणाशी? स्वर्गीय मुंडे साहेबांचं निधन झाल्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने उमेदवार उभा केला नाही, त्यावेळेस ते निवडणुकीला उभा राहिल्या. त्यांचा राजकारणाचा पूर्वी काही संबंध नव्हता. ते राजकारणामध्ये आल्या स्वर्गीय मुंडे साहेबांचं निधन झाल्यानंतर त्या रिकाम्या झालेल्या जाग्यावर. त्याच्या अगोदर त्यांचा राजकारणाचा काही संबंध नाही. पण बजरंग सोनवणे हा गेली पंचवीस वर्षापासून राजकारणात आहे. त्याला गावातल्या अडचणीपासून शहरातल्या अडचणी आणि सामान्य माणसाच्या अडचणी, शेतकऱ्यांच्या अडचणी हे सगळं माहिती आहे. आणि आमच्या खासदारांना तर इथं खरीप आणि रब्बी काय हेही माहीत नाही, शहरातले प्रश्नही माहीत नाहीत. म्हणूनच हे सर्व प्रश्न प्रलंबित राहिलेत. फक्त वडिलांचं नाव घ्यायचं आणि मत मागायचं आणि लोकांना भावनिक करायचं. आता या सर्व गोष्टीला लोक वैतागलेले आहेत. विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढली पाहिजे, ही सामान्य जनतेची भावना आहे आणि विकासाची चर्चा या ठिकाणी व्हायला पाहिजे आणि ती या ठिकाणी दिसते आहे. आणि आमचा उमेदवार हा सक्षम नाही तर आमचा उमेदवार हा निवडून येणार आहे. सक्षमता आहेच, पण आमचा उमेदवार हा निवडून येणारा उमेदवार आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार स्वतःचं कर्तृत्व काही नाही, स्वतः काही निर्माण केलं नाही. पाच वर्षात त्यांनी एक काम दाखवावं खासदार म्हणून हे केलेलं. स्वतःचा पंचवीस कोटी रुपयाचा पाच वर्षाचा निधी सुद्धा त्यांना पूर्ण खर्च करता आला नाही. आजपर्यंत फक्त सात कोटी रुपये त्यांनी खर्च केलेले आहेत. हे त्यांची अकार्यक्षमता आहे. परळीची रेल्वे लातूरला जाते, लातूरची रेल्वे बिदरचा खासदार बिदरला घेऊन जातो आणि बिदर ते मुंबई रेल्वे लातूर मार्गे चालू होते. पण परळीच्या आमच्या जिल्ह्याच्या खासदाराला ती लातूरची रेल्वे परळीला आणता आली नाही, हे आमच्या खासदाराचं अपयश आहे. इथला थर्मल पॉवर स्टेशन पूर्णपणानं बंद आहे. आज सरकार थर्मल पॉवर स्टेशन बंद करायच्या तयारीत आहे, पण इथल्या मंत्री म्हणून मंत्रिमंडळातल्या पंकजा मुंडे या मात्र थर्मल चालू करण्यासाठी काही प्रयत्न करत नाहीत. थर्मल बंद झालं तरी चालेल, ज्या थर्मल पॉवर स्टेशनवरती दहा हजार लोकांचं पोट आहे, आज ते थर्मल पॉवर स्टेशन बंद झालं तर या परळी शहराची सबंध आर्थिक व्यवस्था, आर्थिक व्यवहार हे सगळे कोलमडून जातील, इथून बाजारपेठ उठून जातील. आणि या सगळ्या गोष्टीकडे त्यांना वेळ नाही लक्ष द्यायला, फक्त भावनिक करायचं, मतं मागायची. आता हे काही या बीड जिल्ह्यामध्ये चालणार नाही.
उमेदवारी अर्ज कधी दाखल करणार?
पंचवीस तारखेला आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. ना भूतो ना भविष्यती अशी रॅली काढून बीडमध्ये या ठिकाणी उमेदवारी अर्ज आम्ही दाखल करणार.